नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उपराष्ट्रपती पदासाठी 5 ऑगस्टला निवडणूक, त्याच दिवशी मतमोजणी. वस्तू आणि सेवा कराचं नवं पर्व उद्या मध्यरात्रीपासून सुरू करणारी अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी. गोरक्षणाच्या नावाखाली हिंसा नको, कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणालाही नाही, पंतप्रधान. स्वातंत्र्यानंतरच्या काळात वस्तू सेवा कराचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय, व्यंकय्या नायडू. देशातल्या दळणवळणासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या GSAT-17 उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, महिन्याभरातली इस्रोची तिसरी सफल कामगिरी. वीज चोरी आणि अवैध मद्यविक्री रोखण्यासाठी राज्य शासनाच्या उपाययोजना, चंद्रशेखर बावनकुळे. शिवसेनेसाठी सत्ता महत्त्वाची नाही, शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी शिवसेना लढणार, उद्धव ठाकरे यांची घोषणा. आणि ग्यानबा तुकारामच्या गजरात पालख्यांचं मार्गक्रमण, सोलापूर जिल्ह्यातल्या अकलूज आणि पुरंदवडेमध्ये गोल रिंगण. आणि आता सविस्तर वृत्त. उपराष्ट्रपती पदासाठी येत्या 5 ऑगस्टला निवडणूक होणार आहे असं निवडणूक आयोगानं आज जाहीर केलं. 4 जुलैला या निवडणुकीसाठीची अधिसूचना काढण्यात येईल. 18 जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. 19 जुलैला अर्जांची छाननी तर 21 जुलैपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येतील. आवश्यकता भासल्यास 5 ऑगस्टला मतदान घेण्यात येईल आणि त्याच दिवशी मतमोजणी होईल असं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी आज नवी दिल्लीत सांगितलं. राज्यसभेचे सरचिटणीस समशेर के शेरीफ या निवडणुकीसाठी निर्वाचन अधिकारी म्हणून काम पाहतील. या निवडणुकीसाठी राजकीय पक्ष व्हीप अर्थात पक्षादेश काढू शकणार नाहीत असंही त्यांनी स्पष्ट केलं. संसदेच्या दोन्ही सदनाचे सदस्य उपराष्ट्रपती पदासाठी मतदान करतात. सलग 2 वेळा उपराष्ट्रपतीपद भूषवणारे हमीद अन्सारी यांचा कार्यकाळ 10 ऑगस्टला समाप्त होणार आहे. वस्तू आणि सेवा कराची नवी व्यवस्था येत्या 1 जुलैपासून लागू करण्याची अधिसूचना केंद्र सरकारनं जारी केली आहे. संसदेच्या मध्यवर्ती सभागृहात उद्या मध्यरात्री एका विशेष कार्यक्रमाद्वारे या नव्या करपर्वाचा प्रारंभ केला जाईल. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, वित्तमंत्री अरुण जेटली यांच्यासह अनेक वरिष्ठ मंत्री आणि अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. संसदेतल्या सभागृहात काल रात्री या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेण्यात आला.
भारत ही अहिंसेची भूमी आहे, या मार्गाची कास धरून देशाला वाटचाल करायची असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. श्रीमद रामचंद्रजी यांच्या 150व्या जयंतीनिमित्त अभयघाट इथं आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. गोरक्षणाच्या नावाखाली हिंसा नको असं स्पष्ट करतानाच कायदा हातात घेण्याचा कोणालाही हक्क नाही असंही पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. देशातल्या वाढत्या हिंसक घटनांबद्दल त्यांनी तीव्र निराशा व्यक्त केली. श्रीमद राजचंद्र यांच्या स्मृत्यर्थ नाणी तसंच टपाल तिकिटांचं प्रकाशनही पंतप्रधानांनी केलं. याआधी अहमदाबाद इथल्या साबरमती आश्रमाच्या शतक महोत्सवी कार्यक्रमाचं पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. आश्रमातल्या गांधीजींच्या पुतळ्याला पंतप्रधानांनी पुष्पांजली अर्पण केली आणि सूतकताई केली. वस्तू आणि सेवा कर ही स्वातंत्र्योत्तर काळातली सर्वात मोठी आर्थिक सुधारणा आहे. 1 जुलैपासून लागू होणाऱ्या वस्तू आणि सेवा कराबाबत संपूर्ण देशामध्ये उत्साहाचं वातावरण असल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी आज सांगितले. ते नवी दिल्लीत वार्ताहरांशी बोलत होते. सर्व राजकीय पक्षांच्या सहमतीनंतरच वस्तू आणि सेवा करासंदर्भातला कायदा तयार झाला. या संदर्भात सर्व राजकीय पक्षांशी चर्चा करून प्रदीर्घ प्रक्रियेचं पालन केल्यानंतर या संदर्भातला कायदा तयार झालाय असं नायडू म्हणाले. वस्तू आणि सेवा कर लागू करण्यासाठी उद्या मध्यरात्री संसदेत विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमावरती बहिष्कार घालण्याचा निर्णय काँग्रेसनं घेतला असून त्यामागच्या कारणांचं आकलन होत नाही असंही नायडू म्हणाले. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी लांबणीवर टाकावी यासाठी दाखल केलेल्या याचिकेवरचा निकाल मुंबई उच्च न्यायालयानं आज राखून ठेवला. आर्थिक वर्षाच्या मध्येच महत्वाची करविषयक सुधारणा सुरू करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाला मुंबईच्या KS Pillai यांनी न्यायालयामध्ये आव्हान दिलं आहे. त्यासंदर्भात युक्तिवाद झाल्यानंतर न्यायमूर्ती VK Tahilramani आणि संदीप शिंदे यांच्या खंडपीठानं यासंदर्भातला निकाल राखून ठेवला. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी येत्या आर्थिक वर्षाच्या सुरुवातीपर्यंत लांबणीवर टाकावी असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे. देशाच्या दळणवळण क्षेत्रासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या GSAT-17 या उपग्रहाचं आज सकाळी फ्रेंच गयानाच्या कौरू इथून यशस्वी प्रक्षेपण झालं. एरियन स्पेस फ्लाईट VA 238 या युरोपीय प्रक्षेपक यानातून हा उपग्रह अवकाशात सोडण्यात आला. सुमारे 3477 किलोग्रॅमच्या या उपग्रहामध्ये विविध दळणवळण सेवांसाठी उपयुक्त असलेले सामान्य सी बँड, विस्तारित सी बँड आणि एस बँड लावण्यात आले आहेत. हवामानासंदर्भातली माहिती मिळवण्यासाठीही या उपग्रहाचा उपयोग होईल. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचं या महिन्यातलं हे तिसरं यशस्वी प्रक्षेपण आहे.
वीज चोरी आणि अवैध मद्यविक्रीला आळा घालण्यावरती सरकारचा भर आहे. वीज चोरांवरती गुन्हे नोंदवण्यासाठी राज्यातल्या सर्व पोलीस ठाण्यांना अधिकार देण्यात आले आहेत. अवैध मद्यविक्री रोखण्यासाठी गावागावामध्ये ग्रामरक्षक दलाची निर्मिती केली जाणार आहे, असं उत्पादन शुल्क आणि ऊर्जा मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. ते आज उस्मानाबाद इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. या ग्रामरक्षक दलांना कायदेशीर अधिकार देऊन लोकसहभागातून अवैध मद्यविक्रीवरती नियंत्रण मिळवलं जाईल, असं ते म्हणाले. मुख्यमंत्री सौर ऊर्जा वाहिन्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आगामी काळामध्ये सलग 12 तास वीज पुरवठा केला जाईल, असंही त्यांनी सांगितलं. शिवसेनेसाठी सत्ता महत्वाची नाही, मातीची सेवा करणाऱ्या शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी शिवसेना नेहमीच लढेल, अशी घोषणा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली आहे. नांदेड इथं आज उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्य सरकारनं केलेली कर्जमाफी शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं यश आहे. कर्जमुक्तीसाठी शिवसेनेनं सर्वप्रथम आक्रमक भूमिका घेतली आणि पक्ष आंदोलनामध्ये आक्रमकपणे सहभागी झाला. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या जखमेवरती मीठ चोळण्याचं काम भाजपाच्या नेत्यांनी केलं, असं सांगत आपली लढाई कर्जमुक्तीसाठी असल्याचा पुनरुच्चार ठाकरे यांनी केला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. सत्तेत राहून सरकारच्या धोरणाचा विरोध केला म्हणून आपल्यावर आरोप केले जात आहेत, मात्र शिवसेना ही शेतकऱ्यांचा सत्तेतला आवाज आहे, असं सांगत कर्जमुक्तीमध्ये पारदर्शकता ठेवून सातबारा कोरा करताना जून 2016 ऐवजी जून 2017 ही तारीख गृहीत धरावी, अशी मागणी उद्धव ठाकरे यांनी परभणी इथं केली आहे. शेतकरी संवाद यात्रेत ते आज बोलत होते. कर्जमुक्तीची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी शिवसेना पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत इथंही शेतकऱ्यांशी संवाद साधला. शिवसेनेमुळे सरकारला कर्जमाफी करावी लागली असं सांगत सत्ता असो वा नसो आम्ही सर्वसामान्यांसोबतच आहोत, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. देशभरामध्ये इतर मागासवर्गीय समाजाची राजकीय शक्ती निर्माण झाली तर त्यांना आरक्षण आणि इतर सुविधा आपोआप मिळतील, असं मत राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे माजी अध्यक्ष ईश्वरय्या यांनी व्यक्त केलंय. ते आज नागपुरात बोलत होते. देशामध्ये इतर मागासवर्गीयांच्या एकजुटीचे प्रयत्न सुरू आहेत. या समाजाची जातीनिहाय आकडेवारी जाहीर होणं आवश्यक आहे, असं मत पशु आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी यावेळी व्यक्त केलं. भंडारा जिल्ह्याचे खासदार नाना पटोले यांच्यासह अनेक आमदार यावेळी उपस्थित होते. राज्य सरकारनं जाहीर केलेल्या कर्जमाफीची अंमलबजावणी नीट होत आहे की नाही यावर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते लक्ष ठेवतील आणि लाभार्थींची आकडेवारी गोळा करतील, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी आज मुंबईत एका पत्रकार परिषदेत दिली. राज्य सरकारनंही अद्ययावत यंत्रणेच्या आधारे जिल्हानिहाय सातबारा कोरा झालेल्या शेतकऱ्यांची माहिती जनतेला द्यावी, असंही ते म्हणाले.
एकाच कुटुंबातल्या स्वतंत्र खातेदारालाही कर्जमाफी मिळावी अशी मागणी त्यांनी या पत्रकार परिषदेत केली. राज्यातल्या किती शेतकऱ्यांना राज्य सरकारनं खरीप हंगामासाठी 10,000 रुपयांच्या कर्जाचं वाटप केलं तेही सरकारनं स्पष्ट करावं असं ते म्हणाले. नियमितपणे कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान मिळावं अशी आमची भूमिका असल्याचं त्यांनी सांगितलं. यंदाच्या खरीप हंगामासाठी राज्यातल्या सर्व जिल्ह्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवायचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. पालघर जिल्ह्यातल्या भात, नाचणी, तूर यासह आणखीही पिकांना विमा संरक्षण देण्यात आलंय. 31 जुलैपर्यंत या योजनेमध्ये शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन जिल्हा कृषी अधिकारी राजेश्वर पाटील यांनी केलं आहे.
या योजनेअंतर्गत भात पिकासाठी कर्जदार शेतकरी आहेत किंवा नागली पिकासाठी त्यांना ही योजना कंपल्सरीच आहे आणि जे बिगर कर्जदार शेतकरी आहेत या योजनेमध्ये भाग घेऊ शकतात. या योजनेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांना जवळपास 39,000 रुपये प्रति हेक्टर एवढं पीक विम्याचं इन्शुरन्स मिळू शकतं, कव्हरेज मिळू शकतं आणि त्यासाठी त्यांना 780 रुपयाचा हप्ता प्रति हेक्टरी आहे भात पिकासाठी आणि नागली पिकासाठी 20,000 रुपयेपर्यंत रकमेचं प्रति हेक्टरी कव्हरेज मिळतं आणि त्यासाठी 400 रुपयाचा विमा हप्ता प्रति हेक्टरी आहे.
राज्यातल्या 5 जिल्हा समूहांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी शासनानं विमा कंपन्यांची नेमणूक केली आहे. पालघर जिल्ह्यामध्ये नॅशनल इन्शुरन्स कंपनी योजनेची अंमलबजावणी करणार आहे. शासनाच्या पीक विमा योजनेमुळे दिलासा मिळत असल्याचं शेतकऱ्यांचंही म्हणणं आहे.
पुरं पीक नाहीसं होतं आणि त्यामुळे फार आमचं शेतकऱ्याचं फार नुकसान होते आणि ही आता पीक विमा योजना आणल्यामुळे आम्हाला दिलासा मिळाला आहे आणि ह्या योजनेमुळेच आता आम्ही थोडासा तग धरून हे भात पीक लावण्याचा प्रयत्न करू.
जम्मू काश्मीरमधली प्रसिद्ध अमरनाथ यात्रा आजपासून सुरू झाली. सोनमर्गमधल्या बालताल आणि पहलगामच्या चंदनवाडी इथून एकाच वेळी ही यात्रा सुरू झाली. श्री अमरनाथ श्राईन बोर्डचे अध्यक्ष या नात्यानं जम्मू काश्मीरचे राज्यपाल NN Vora आज पहाटे अमरनाथ गुहेत झालेल्या पूजेमध्ये सहभागी झाले. त्यानंतर या 40 दिवसांच्या यात्रेचा प्रारंभ झाला. या यात्रेसाठी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. दरम्यान अमरनाथ यात्रेसाठीचा दुसरा जत्था आज सकाळी जम्मू इथून रवाना झाला. पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी निघालेल्या जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आज आगमन झालं. जिल्ह्यातलं पहिलं रिंगण अकलूज इथं झालं. हा रिंगण सोहळा पाहण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती. नीरा नदी ओलांडून जिल्ह्यामध्ये दाखल झालेल्या तुकाराम महाराजांच्या पालखीचं स्वागत जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केलं. अश्वपूजन केल्यानंतर जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन करून त्यांनी दर्शन घेतलं. विधान परिषदेचे उपसभापती माणिकराव ठाकरे, जिल्हाधिकारी डॉ. राजेंद्र भोसले यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. संत ज्ञानेश्वरांच्या पालखीचं गोल रिंगण आज जिल्ह्यातल्या पुरंदवडे इथं झालं. त्यानंतर पालखी माळशिरसकडे मुक्कामासाठी रवाना झाली.
बातमी क्रिकेटची. ICC महिला क्रिकेट विश्वचषक मर्यादित षटकांच्या मालिकेमध्ये भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यामध्ये आज सामना सुरू आहे. वेस्ट इंडिजनं भारतासमोर विजयासाठी 184 धावांचं आव्हान ठेवलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा 9 षटकांमध्ये भारताच्या 2 गडी बाद 34 धावा झाल्या होत्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. गेले 3 दिवस पडणाऱ्या मुसळधार पावसानं अनेक भागामध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. सावंतवाडी, कणकवली आणि मालवणमध्ये झाडं पडून घरांचं आणि गोठ्यांचं नुकसान झालंय. विजेचे खांब कोसळल्यामुळे जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये वीज पुरवठाही खंडित झाला होता. समुद्राला उधाण आलं आहे आणि उंचच उंच लाटा उसळत आहेत. वर्षा पर्यटनासाठी जिल्ह्यात आलेल्या पर्यटकांनी समुद्रापासून दूर राहावं अशा सूचना करण्यात आल्या आहेत. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, पालघर इथंही आज पावसाच्या हलक्या सरी पडल्या. नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये सकाळपासून मुसळधार पाऊस पडत आहे. राज्यामध्ये 36 तासामध्ये कोकणामध्ये तुरळक ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. मराठवाडा आणि विदर्भातही काही ठिकाणी पाऊस पडेल असाही अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31 आणि किमान 25, नागपूर 35 आणि 25, पुणे 28 आणि 23, औरंगाबाद 31 आणि 22, नाशिक 28 आणि 23, कोल्हापूर 27 आणि 21, रत्नागिरी 30 आणि 24, सोलापूर 32 आणि 21 आणि अमरावती कमाल 33 आणि किमान 25 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उपराष्ट्रपती पदासाठी 5 ऑगस्टला निवडणूक, त्याच दिवशी मतमोजणी. वस्तू आणि सेवा कराचं नवं पर्व उद्या मध्यरात्रीपासून सुरू करणारी अधिसूचना केंद्र सरकारकडून जारी. गोरक्षणाच्या नावाखाली हिंसा नको, कायदा हातात घेण्याचा अधिकार कोणालाही नाही, पंतप्रधानांची स्पष्टोक्ती. स्वातंत्र्यानंतरच्या काळात वस्तू सेवा कराचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय, व्यंकय्या नायडू. देशातल्या दळणवळणासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या GSAT-17 उपग्रहाचं यशस्वी प्रक्षेपण, महिनाभरातली इस्रोची तिसरी सफल कामगिरी. वीज चोरी आणि अवैध मद्यविक्री रोखण्यासाठी राज्य शासनाच्या उपाययोजना, चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली माहिती. शिवसेनेसाठी सत्ता महत्त्वाची नाही, शेतकऱ्यांच्या न्याय्य हक्कासाठी शिवसेना लढणार, उद्धव ठाकरे यांची घोषणा. आणि ग्यानबा तुकारामच्या गजरात पालख्यांचं मार्गक्रमण, सोलापूर जिल्ह्यातल्या अकलूज आणि पुरंदवडेमध्ये गोल रिंगण.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी येत्या 1 जुलैपासून होत आहे. वस्तू आणि सेवा कराबाबत लहान मोठ्या उद्योगांना होणारा नफा आणि तोटा या संदर्भात अधिक मार्गदर्शन करण्यासाठी उद्योग विश्वातील अभ्यासक ज्ञानेश चांदेकर आज रात्री 9:30च्या बातम्यांमध्ये येत आहेत. तेव्हा पुन्हा भेटूया आपल्या पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.